मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातले हुतात्मा क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना देशाची आदरांजली. MAHARASHTRA ची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठीचा रोडमॅप तयार असून हे उद्दिष्ट 2029मध्येच साध्य होईल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. नागपूरमध्ये हिंसाचारानंतर लागू केलेली संचारबंदी पूर्णपणे उठवली, मात्र पोलीस बंदोबस्त कायम. खेलो इंडिया पॅरागेम्स नेमबाजी स्पर्धेत MAHARASHTRA च्या सागर कातळे याला 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक. आणि IPL cricket स्पर्धेत हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादचा राजस्थान रॉयल्सवर 44 धावांनी विजय. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातले तीन वीर क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना संपूर्ण देश आज श्रद्धांजली वाहत आहे. 1931मध्ये आजच्याच दिवशी लाहोरच्या मध्यवर्ती तुरुंगात या तीन वीरांना फाशी देण्यात आली होती. या दिवसाचं शहीद दिन म्हणून स्मरण करण्यात येतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या तीनही वीरांना श्रद्धांजली वाहिली आहे. समाजमाध्यमावर मोदी यांनी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या बलिदानाचं स्मरण केलं आहे. स्वातंत्र्य आणि न्यायासाठी या क्रांतिकारकांनी दाखवलेलं दुर्दम्य साहस आणि सर्वोच्च बलिदान देशवासियांना प्रेरित करेल असं त्यांनी म्हटलंय. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज MUMBAI त राजभवन इथं भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमांना पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहीद दिनानिमित्त आज सकाळी नाशिकच्या शासकीय विश्रामगृहात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठीचा रोडमॅप तयार असून हे उद्दिष्ट 2029मध्ये साध्य होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. CII young इंडियन्सच्या पश्चिम क्षेत्र परिषदेच्या 3 दिवसीय बैठकीचा समारोप आज नाशिकमध्ये झाला. यात मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. आर्थिक विकासासाठी पायाभूत सुविधा महत्त्वाच्या आहेत. त्यादृष्टीनं समृद्धी महामार्ग तयार झाला असून शक्तीपीठ महामार्गही तयार केला जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशात सर्वाधिक परकीय गुंतवणूक MAHARASHTRA त येत आहे. राज्यात शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं जात आहे असं फडणवीस म्हणाले. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याची पूर्वतयारी वेगानं करण्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन केलं जात असून प्रयागराजच्या धर्तीवर लवकरच कायदा केला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यांनी आज नाशिकमध्ये कुंभमेळा तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याला मान्यता दिली आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी खासगीकरणातून कामं केली जाणार असून पुढच्या महिन्यात या कामाला सुरुवात होईल असं फडणवीस यांनी सांगितलं.
नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या हिंसाचारानंतर लागू केलेली संचारबंदी आता पूर्णपणे उठवली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी आज दुपारी 3 वाजल्यापासून संचारबंदी पूर्णपणे उठवण्याचे आदेश जारी केले. गेल्या सोमवारी झालेल्या हिंसक प्रकारानंतर 11 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू केली होती. त्यापैकी काही भागातली संचारबंदी 20 मार्चला तर आणखी काही भागातली संचारबंदी काल उठवली. उर्वरित भागातली संचारबंदीही आज दुपारी 3 वाजल्यापासून उठवण्याचे आदेश पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी दिले. संवेदनशील भागात स्थानिक पोलिसांची गस्त सुरू राहील, तसंच बंदोबस्तही कमी होणार नाही, असं सिंघल यांनी सांगितलं. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी बेहिशोबी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाच्या अंतर्गत चौकशीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर काल रात्री उशिरा प्रसिद्ध झाला. या अहवालात छायाचित्र आणि चित्रफितींचाही समावेश आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती वर्मा यांचं स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयानं प्रसिद्ध केलं. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी वर्मा यांच्यावरच्या आरोपांच्या चौकशीसाठी 3 सदस्यांची अंतर्गत चौकशी समिती स्थापन केली असून न्यायमूर्ती वर्मा यांना कोणतंही न्यायालयीन काम देऊ नये असे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना दिले आहेत. सामाजिक न्यायाचे खंदे समर्थक आणि महान स्वातंत्र्यसैनिक डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची आज जयंती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लोहिया यांना श्रद्धांजली वाहिली आहे. लोहिया हे एक दूरदर्शी नेता होते. वंचितांना सबल करण्यासाठी आणि सक्षम भारताच्या निर्माणासाठी लोहिया यांनी आपलं जीवन समर्पित केलं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरील एका पोस्टमध्ये लिहिलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरागेम्सच्या नेमबाजी स्पर्धेमध्ये MAHARASHTRA च्या सागर बाळासाहेब कातळे यानं 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. मोना अग्रवाल हिनं रौप्य तर दीपक सैनी यानं कांस्यपदक जिंकलं आहे. सुमेधा पाठक हिनं 10 मीटर एअर पिस्तूल महिला SH1 प्रकारात सुवर्णपदक जिंकलं. रुबिना फ्रान्सिसनं रौप्यपदक तर अनिता कुमारीनं कांस्यपदक जिंकलं. पॅरा तिरंदाजी स्पर्धेचा आज समारोप झाला. पॅरालिम्पिक पदक विजेती शीतल देवीनं कंपाऊंड महिला ओपन प्रकारात सुवर्णपदक जिंकलं तर पायल नागनं रौप्यपदक आणि ज्योतीनं कांस्यपदक जिंकलं.
मियामी ओपन टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा पोर्तुगीज जोडीदार नुनो बोर्ज यांनी पुरुष दुहेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. अमेरिकेत आज सकाळी झालेल्या सामन्यात भांबरी आणि बोर्ज यांनी रोहन बोपन्ना आणि इवान डोडीज यांचा 6-4, 3-6, 10-7 असा पराभव केला. भांबरी बोर्ज जोडीचा सामना उद्या चेक प्रजासत्ताकाच्या ॲडम पेवलासेक आणि ब्रिटनच्या जेमी मरे यांच्याशी होणार आहे. वेव्ज यंग फिल्ममेकर स्पर्धेसाठी देशभरातून 1300पेक्षा जास्त स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. यातल्या 20 स्पर्धकांची अंतिम यादीत निवड झाली आहे. अमोल गुप्ते आणि चैतन्य चिंचलीकर यांचं मार्गदर्शन तसंच व्हिसलिंग वुड्स इंटरनॅशनलची मदत या स्पर्धकांना मिळाली. व्हिसलिंग वुड्स इंटरनॅशनलमध्ये मार्गदर्शन तसंच प्रशिक्षण दिलं जातं. IPL cricket स्पर्धेत आज हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं राजस्थान रॉयल्सला 44 धावांनी पराभूत केलं. राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. सनरायझर्स हैदराबादनं निर्धारित 20 षटकात 6 गडी गमावून 286 धावा केल्या. ईशान किशनच्या नाबाद 106 धावांचा त्यात मोठा वाटा आहे. ट्रेव्हिस हेडनं 67 धावांचं योगदान दिलं. विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना राजस्थान रॉयल्सला निर्धारित 20 षटकात 6 गडी गमावून 242 धावाच करता आल्या. ध्रुव जुरेलनं सर्वाधिक 70 धावा केल्या. तो बाद झाल्यावर शिमरॉन हेटमायर आणि शिवम दुबे यांनी फटकेबाजी करत चिवट झुंज दिली. त्यांनी सहाव्या गड्यासाठी 80 धावांची भागीदारी केली. हेटमायरनं 23 चेंडूंत 46 तर शिवम दुबेनं 11 चेंडूंत नाबाद 34 धावा केल्या. आजचा दुसरा सामना MUMBAI इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात चेन्नई इथं सुरू आहे. चेन्नई सुपर किंग्जनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा MUMBAI इंडियन्सच्या 8 षटकात 3 बाद 66 धावा झाल्या होत्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा विकास करण्यासाठी राज्य सरकारनं 500 कोटी रुपयांचा निधी दोन टप्प्यात द्यावा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या तंत्रनिकेतन महाविद्यालयात सेंटर ऑफ एक्सलन्स लर्निंगचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा विस्तार करून वैद्यकीय महाविद्यालय, परिचर्या महाविद्यालय, वसतिगृह आदी उपक्रम तसंच महाविद्यालयांच्या जुन्या इमारतींचं नूतनीकरण करण्यासाठी हा निधी दोन टप्प्यात द्यावा असं ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला यंदा 100 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन केल्याची माहिती संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी दिली आहे. बंगळुरू इथं आज झालेल्या संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधींच्या 3 दिवसीय राष्ट्रीय सभेच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. या निमित्तानं औपचारिक उत्सव आयोजित केलेला नाही. यंदा विजयादशमीपासून विविध कार्यक्रम सुरू होतील असंही ते म्हणाले. सामाजिक सौहार्द आणि राष्ट्रीय एकता वाढवण्यासाठी स्थानिक पातळीवर जनसंपर्क कार्यक्रम आयोजित केले जातील असं त्यांनी सांगितलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातले हुतात्मा क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना देशाची आदरांजली. MAHARASHTRA ची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठीचा रोडमॅप तयार असून हे उद्दिष्ट 2029मध्ये साध्य होईल असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. नागपूरमध्ये हिंसाचारानंतर लागू केलेली संचारबंदी पूर्णपणे उठवली, मात्र पोलीस बंदोबस्त कायम. खेलो इंडिया पॅरा गेम्स नेमबाजी स्पर्धेत MAHARASHTRA च्या सागर कातळे याला 10 metre air rifle prone mixed SH1 प्रकारात सुवर्णपदक. आणि IPL cricket स्पर्धेत हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादचा राजस्थान रॉयल्सवर 44 धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.